नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधान परिषदेतील अकरा नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी संपन्न. मुंडे, खोत, फुके, विटेकर, नार्वेकर, तुमाने, सातव आणि गवळींनी घेतली शपथ. जरांगे आणि फडणवीसांचे भांडण नकली, ओबीसींना फसवण्याचा भांडणामागचा हेतू, बाळासाहेब आंबेडकर यांचा गंभीर आरोप. सत्ताधारी विरोधकांना मनोज जरांगे पाटील यांचा इशारा, समाजाच्या जीवाशी खेळू नका, अन्यथा पश्चाताप करायलाही वेळ मिळणार नाही. शरद पवारांनी मराठा समाजाची मातीच केली, चार वेळा मुख्यमंत्री राहून काय फायदा, फडणवीसांनी न्याय दिला, सदाभाऊ खोत यांची टीका. मी राजकीय परीक्षेत फेल झाले पण पुन्हा जोमाने तयारी करेल, नवनीत राणांचा निर्धार. म्हणाल्या, माझी अमरावती दहा वर्षे मागे गेल्याचं दुःख. संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला प्रहारचा मोर्चा, मागण्या मान्य न झाल्यास शेतकऱ्यांची आघाडी, मनोज जरांगे पाटील यांनाही दिले आमंत्रण. युपीएच्या काळात मोदी शहांवर षडयंत्र रचले गेले, शरद पवार त्या कटाचा भाग होते, त्यांनी माफी मागावी, शहांवरील टीकेवर पियुष गोयल यांचा पलटवार. संभाजीनगर पश्चिम मतदारसंघावरून जुंपली, भुमरे शिरसाटांचे खैरेंना प्रत्याव्हान, म्हणाले उमेदवारी आणून तर दाखवा मग बघू. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले पदक, हरियाणाची मुलगी मनू भाकरने दहा मीटर एअर पिस्टलमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत असताना एका शिक्षकाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा गेवराई तालुक्यातील तांदळा येथील तरुण पत्रकार प्रदीप डोंगरे पाटील यांचे सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय छत्तीस वर्षे एवढे होते. प्रदीप डोंगरे पाटील हे गेल्या आठ ते दहा वर्षांपासून पत्रकारितेत सक्रिय होते. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम केले. तसेच विविध सामाजिक चळवळीत देखील ते सक्रिय असायचे. मराठा आरक्षण चळवळीत ते गेवराई समन्वय समितीचे ग्रामीण भागातील प्रमुख समन्वयक म्हणून सक्रिय होते. आज सकाळी आठच्या सुमारास अचानक त्यांच्या छातीत दुखू लागल्याने त्यांना त्यांचे बंधू रुग्णालयात घेऊन जात असतानाच रस्त्यातच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला व यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात आई-वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, एक भाऊ असा मोठा परिवार आहे. डोंगरे कुटुंबियांच्या दुःखात युवा दर्पण परिवार सहभागी आहे.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील ग्रामपंचायत अंतर्गत पाणी पुरवठा करणाऱ्या शिपायाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना काल रात्री घडली. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील ग्रामपंचायत अंतर्गत गेल्या सात ते आठ वर्षांपासून मसू विशंभर अडागळे वय सत्तावीस वर्षे हे शिपाई म्हणून काम करत होते. त्यांच्याकडे पाणी पुरवठ्याची जबाबदारी होती. काल दिनांक सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी ते अंबिकानगर येथील पाणी पुरवठा करण्यासाठी गावठाण विहिरीवर पाण्याची मोटार चालू करण्यासाठी गेले होते. परंतु मोटार चालू करत असतानाच त्यांच्या पायावर वायर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील कोळी, बाळासाहेब भवर, गोपनीय शाखेचे विठ्ठल चव्हाण, बीट अंमलदार काकडे, पोलीस हवालदार खांडे आदींनी घटनास्थळी भेट दिली. मयत मसू विशंभर अडागळे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आई असा परिवार आहे. घरातील कर्ता पुरुष गेल्याने अडागळे कुटुंब हे उघड्यावर पडले आहे. सदरील घटनेने तलवाडा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. उसने घेतलेले पैसे परत कसे करायचे या विचाराने चिंताग्रस्त झालेल्या एका एकोणपन्नास वर्षीय शेतकऱ्याने लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना केज तालुक्यातील माळेगाव येथे शनिवारी सकाळी उघडकीस आली. धनराज भगीरथ गव्हाणे असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. ते मागील काही महिन्यांपासून आर्थिक विवंचनेत सापडल्याने नातेवाईकांकडून हात उसने घेतलेले पैसे परत कसे करायचे या विचाराने चिंताग्रस्त बनले होते. शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी शेतात जाऊन लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन त्यांनी जीवनयात्रा संपवली. घटनेची माहिती कळताच युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे जमादार भगवान खेडकर, पोलीस नाईक कोंडीबा म्हेत्रे यांनी घटनास्थळी भेट देत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला. गव्हाणे यांच्या पश्चात आईवडील, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.